नमस्कार सगळ्यांना, भोगीच्या अगदी मनापासून शुभेच्छा. प्रत्येक घरामध्ये महाराष्ट्राच्या प्रत्येक भागामध्ये भोगीची एक वेगळी भाजी बनवली जाते. आज आपण सगळ्यात वेगळा प्रकार बघणार आहोत. सो व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. महाराष्ट्रातल्या अगदी प्रत्येक घरात भोगीची ही लेकुरवाळी भाजी बनवली जाते. ज्या ज्या भागात ज्या काही भाज्या उपलब्ध असतात किंवा ज्यांचं पीक असतं त्या त्या भाज्या वापरून ही भाजी बनवली जाते. तर आपल्याकडे जे अवेलेबल आहे ते घालून आपण ही भाजी बनवूया. इथे मी ताजे मटर घेतलेले आहेत, वालपापडी घेतलेली आहे सोलून आणि ह्या शेंगांचे तुकडे करून घ्यायचे आहेत. इथे ओल्या शेंगदाणे आहेत, कच्चे शेंगदाणे म्हणू शकतात. तर माझ्याकडे हरभरे अवेलेबल झाले नव्हते म्हणून मी हरभरे भिजवून घेतलेले आहेत. ही छोटी बोरं जी असतात ती मी 3 ते 4 बोरं घेतलेली आहेत. एक गाजर घेतलेला आहे, त्याचबरोबर वांगी घेतलेली आहेत. आता या सगळ्या भाज्या फ्रेश मस्त धुवून कट करून घ्यायच्या. आता पालेभाज्यांमध्ये मी मेथी घेतलेली आहे, कांद्याची पात घेतलेली आहे, पालक, त्याचबरोबर चंदन बटवा किंवा याला तुमच्या भागात काय म्हणतात ते मला कमेंट करून सांगा, आणि मोहरीची भाजी. तर मोहरी जेव्हा कोवळी असते तेव्हा त्याला जी पानं येतात ती घेतलेली आहेत. आता ह्या सगळ्या भाज्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि सगळ्यात आधी कुकरमध्ये मी या भाज्यांना एक उकळी काढून घेणार आहे. तर कुकरऐवजी तुम्ही कोणत्याही एका पातेल्यामध्ये या भाज्यांना एक उकळी आणू शकता. तर फक्त आपल्याला ह्या भाज्या ब्लांच करायच्या आहेत, त्यासाठी मी या पाण्यामध्ये जस्ट एका उकळीतून काढून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता सगळ्या भाज्या घातलेल्या आहेत. आता याला कुकरचं टोपण न लावता फक्त झाकण ठेवून मी गॅसवरती ठेवलेलं आहे आणि याला फक्त एक उकळी आणायची आहे. अगदी 2 मिनिटात याला चांगली उकळी आलेली आहे आणि तुम्ही बघू शकता भाज्या आपल्याला चांगल्या सॉफ्ट झालेल्या आहेत. मी गॅस बंद करते आणि लगेचच ह्या भाज्या दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते आणि हे जे पाणी आहे ते आपण नंतर भाजीमध्ये वापरू शकतो. आणि ब्लांच केलेल्या भाज्या मस्तपैकी मी मिक्सर ग्राइंडरमध्ये बारीक वाटून घेतलेल्या आहेत. अगदी पाणी न घालता छान त्याची अशी पेस्ट केलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर एका पॅनमध्ये तेल मी गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं तापलं की त्याच्यामध्ये मी तीळ घालते, पांढरे तीळ, आणि पातीच्या कांद्याचा जो मागचा पार्ट असतो कांद्यांच्या बाजूचा, तर त्यातले छोटे छोटे कांदे मी कट करून मस्त असे तेलामध्ये परतून घेणार आहे. तर अशा पद्धतीची भाजी मी बनवलेली आहे, ती तुम्हाला नक्की आवडेल. सो या संक्रांतीला किंवा या भोगीला अशा पद्धतीने bhogichi bhaji किंवा लेकुरवाळी भाजी नक्की ट्राय करा. आणि ज्या काही भाज्या घेतल्या होत्या मी इथे त्या सगळ्या भाज्या मी कट करून घेतलेल्या आहेत, स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. त्या भाज्या आपण तेलामध्ये चांगल्या परतून घ्यायच्या. कांदा थोडासा सॉफ्ट झाला की लगेचच मी त्याच्यामध्ये भाज्या घातलेल्या आहेत. 2 ते 3 चमचे तिखट घातलेलं आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं थोडासा हिंग घालायचा आणि अर्धा चमचा हळद घालायची. तर एवढ्या तीनच गोष्टी मी याच्यामध्ये घातलेल्या आहेत. आणि माझ्याकडे मिक्स मसाला असतो, तुमच्याकडे जर तो नसेल किंवा साठवणीतला मसाला आपण ज्याला म्हणतो तो नसेल तर तुम्ही ते धने पावडर आणि जिरे पावडर किंवा गरम मसालासुद्धा घालू शकता. आणि हे चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं. चवीसाठी मी इथे अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे आणि ह्या भाज्या पण चांगल्या मिक्स करून त्याच्यावरती झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट याला वाफवून घ्यायचं आहे मध्यम गॅसवरती. आता आपण याचं झाकण काढून बघूयात. भाज्यांच्यामधलं पाणी सगळं गेलेलं आहे, मॉइश्चर सगळं संपलेलं आहे आणि भाज्यांना मस्त तेल सोडलेलं आहे भाज्यांनी. तर यावेळेला आपण जी पेस्ट बनवलेली आहे सगळ्या पालेभाज्यांची एकत्रित पेस्ट जी आहे ती मी याच्यामध्ये घालते. तर या पेस्टमुळं किंवा या ग्रेव्हीमुळं भाज्यांना अल्टिमेट टेस्ट येते. अगदी तुमची भाजी जी आहे चाटून पुसून खाल्ली जाईल इतक्या लेवलला ही भाजी छान होते. तर आता या पेस्टमध्ये आपण सगळ्या पालेभाज्या परतून घ्यायच्या आहेत. 2 ते 3 मिनटं वाफेवरच परतून घ्यायच्या, जसं मी आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने. आता भाज्या आपण व्यवस्थित मिक्स केलेल्या आहेत. आता पुन्हा याला पाणी न घालता असंच झाकण ठेवून पुन्हा 2 मिनटं वाफवून घेतलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता मस्त भाज्या अशा एकजीव झालेल्या आहेत. या वेळेला चांगलं परतून त्याच्यामध्ये तुम्हाला जेवढं हवं असेल किंवा भाज्या शिजण्यासाठी जेवढं पाणी पाहिजे असेल तेवढं तुम्ही पाणी घालू शकता. तर इथे मी अर्धा कप पाणी घातलेलं आहे आणि ह्या भाज्यांना मस्त असं 5 मिनटं शिजवून घेतलेलं आहे. आणि बरोबर 5 मिनटानंतर तुम्ही बघू शकता भाज्या अगदी छान शिजलेल्या आहेत आणि खूप टेस्टी अशी भोगीची लेकुरवाळी भाजी किंवा भोगीचं khengat तयार झालेलं आहे. तर ही भाजी तुम्ही सुद्धा तुमच्या घरी नक्की बनवू शकता. याच्यामध्ये तुमच्याकडे ज्याही अवेलेबल भाज्या असतील, टोमॅटो, बटाटा किंवा इतर काहीही, पेरूसुद्धा याच्यामध्ये घातला जातो. तर तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. ही भाजी टेस्टी होते, त्याचबरोबर भाकरीबरोबर भाताबरोबर सुद्धा ही भाजी खूप सुंदर लागते. भोगीच्याच दिवशी काय मी तर म्हणेन जेव्हा जर तुम्ही ही भाजी एकदा बनवली तर नेहमी नेहमी हीच बनवाल, अशी ही सुंदर भाजी. तर आजच ही रेसिपी ट्राय करा. तर पुढचे काही दिवस मी प्रवासात असल्यामुळे व्हिडिओ वेळेवर येणार नाहीत, याची सर्वांनी दखल घ्यावी.